हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुमच्या सर्वांसाठी खुशखबर खुशखबर खुशखबर. मी तुम्हाला सांगितलं होतं की 14 आणि 15 हप्ता एकत्र वाटप होण्याची दाट शक्यता आहे आणि हीच आपली मागणी पत्रामधली 10वी मागणी होती. तर लाडक्या बहिणींनो, मी मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे आणि मी सरकारला आत्ताच नुकतं माझी एक मीटिंग झालेली आहे आदिती तटकरे मॅम सोबत आणि त्यांनी सुद्धा मला आश्वासन दिलं आहे की 14वा आणि 15वा हप्ता महिलांना आम्ही काय देणार आहोत, एकत्र देणार आहे, म्हणजेच ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, या खुशखबरीला तुमच्यापर्यंत पोहोचून मला अत्यंत आनंद होत आहे, कारण मीच पुण्यावरून मुंबईला गेलो आणि तटकरे मॅमला भेटलो. त्याच्यानंतर मी हा व्हिडिओ बनवतोय आणि या व्हिडिओ नंतर मी पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांची सुद्धा भेट घेऊन तुमचे मागणी पत्र हे सरकारपर्यंत पोहोचवणार आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत थांबा, ज्या महत्त्वाच्या अपडेट्स आहेत त्या मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. बघा लाडक्या बहिणींनो, सर्वात महत्त्वाची अपडेट आलेली आहे की 9 रात्री अगोदर लाडक्या बहिणींना 3000 रुपये येणार. हे मला म्हणजे महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री यांनी सुद्धा सांगितलंय. सोबतच नवरात्री आधी लाडक्या बहिणींच्या खात्यावर येणार 3000 रुपये असं वृत्तवाहिन्यांमध्ये सुद्धा सांगण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणींनो, ही न्यूज काय, तर शेवटपर्यंत तुम्ही या व्हिडिओमध्ये थांबा, तुम्हाला संपूर्ण माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बघा न्यूज कधीची आहे, 8 सप्टेंबर 2025 ची न्यूज आहे लाडक्या बहिणींनो, म्हणजे आजची न्यूज आहे. बघा आपण जी मागणी सरकारला करतो, जे मागणी पत्र आपण सरकारला दिलेलं आहे, या मागणी पत्रातली ही 10वी मागणी होती की 14वा आणि 15वा हप्ता आम्हाला एकत्र मिळावं. ती आता एकत्र होण्याची आपली म्हणजे दिशा सुरू झालेली आहे आणि आपल्याला 100% मिळणार म्हणजे मिळणार. गणेश उत्सवादरम्यान सणासुदीच्या काळात अपेक्षित न मिळाल्याने काहीसा नाराजींचा सूर आहे, म्हणजे लाडक्या बहिणींमध्ये मनामध्ये असंतोष निर्माण झाला आहे सरकारविरुद्ध. ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार, लाडकी बहीण योजनेत आलेली सर्वात मोठी अपडेट असणार आहे. बघा लाडक्या बहिणींचा जुलैचा हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला देण्यात आलेला, त्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता अद्याप बाकी आहे. ऑगस्ट संपूर्ण गेलेला आहे, सप्टेंबरचा पहिला वीक संपलेला आहे, दुसरा वीक लागलेला आहे, तरी ऑगस्ट महिन्याचा हप्ता आलेला नाहीये. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी ऑगस्ट महिन्याचा हप्ता न मिळाल्याने गेल्या काही दिवसांपासून महिलांमध्ये नाराजी आहे. 100% नाराज होण्याची गरज आहे. तुम्ही महिना संपलेला आहे, सण येऊन गेलेले आहेत, गौरी गणपती येऊन गेलेले आहेत, तुम्ही सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार 5 दिवस अगोदर करता, मग आम्ही लाडक्या बहिणींना काय करायचं, ही लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. तर लाडक्या बहिणींनो, जी मागणी आपण सरकारला करत होतो 14वा आणि 15वा हप्ता एकत्र मिळावा, हाच आता एकत्र तुम्हाला मिळणार आहे. लाडकी बहिणींच्या जुलैचा हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनी ऑगस्ट महिन्याचा हप्ता न मिळाल्या गेल्या काही दिवसांपासून महिलांमध्ये नाराजी आहे.
गणेश उत्सव दरम्यान सणासुदीच्या काळात अपेक्षित रक्कम न मिळाल्याने नाराजीचा सूर हा खूप मोठा गेलेला आहे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये. आता सरकारकडून महिलांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. बघा, दिलासा मिळण्याची शक्यता आहे नुकतं वृत्तवाहिन्यांमध्ये सुद्धा, आणि ज्या अधिकाऱ्यांना आणि ज्या मॅमला मी भेटलो त्यांनी सुद्धा मला स्टेटमेंट दिलेला आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हा जो महिना आहे हा लाडक्या बहिणींना एकत्र देण्यात येणार आहे. आणि हेच तुम्हाला येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये वृत्तवाहिन्यांमध्ये सुद्धा दिसेल, सरकारकडनं दिसेल आणि आपण जे मागणी पत्र सरकारला दिलेलं आहे महाराष्ट्राच्या तमाम न्यूजपेपरमध्ये सगळीकडे हे दिसणार आहे लाडक्या बहिणींनो. ऑगस्ट आणि सप्टेंबरचा दोन्ही महिन्यांचा हप्ता मिळून 3000 रुपयांचा हप्ता एकत्रितपणे महिना जमा होऊ शकतो अशी माहिती प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. बघा, मी आज स्वतः भेटलेलो आहे, स्वतः भेटलोय लाडक्या बहिणींनो. तर तुम्ही <laughs> खुश खबर म्हणजे मला तर इतका आनंद होतोय की मी स्वतः लाडक्या बहिणींना म्हणजे ती खुशखबर देणार आहो, बरोबर, की ऑगस्ट आणि सप्टेंबरचा महिना तुम्हाला एकत्र मिळणार आहे. कारण मी सरकारी अधिकाऱ्यांशी बोललो, सोबतच मंत्र्यांशी सुद्धा बोललोय, तुमचं मागणी पत्र मी सरकारला दिलेलं आहे. फक्त लाडक्या बहिणींनो, हे तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे, तुम्ही दिलेल्या प्रतिसादामुळे, तुम्ही केलेल्या सपोर्टमुळे हे शक्य झालेलं आहे. ऑगस्ट हप्ता खात्यात न आल्यानं महिलांची नाराजी वाढली होती. सरकारने आधी जाहीर केल्याप्रमाणे हप्ता पुढील महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मिळेल असं सांगितलं होतं, मात्र सप्टेंबरची रक्कमही अद्याप आलेच नसेल, महिलांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. काही लाभार्थ्यांनी अजूनही बँक खात्याचे प्रश्न आहे. ज्या महिलांचे स्वतःचे खाते नाही त्यांनी त्या घरातील पुरुषांच्या खात्यावर पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया प्रशासनाने सुरू केलेली आहे. त्यामुळे अशा महिलांचा थोडा उशीर झाला. लाडकी बहीण योजना तब्बल 2 कोटी 63 लाख महिलांना नोंदणी केली आहे. पडताळणीनंतर हा 2 कोटी 44 लाखावर आला होता. मोठ्या प्रमाणावर नोंदणी झाल्यामुळे डेटा पडताळणीवर काहीसा उशीर झाला असला तरी 2 महिन्याचा एकत्र हप्ता झाल्यास महिलांना दिलासा मिळणार आहे. दोन्ही महिन्याचे हप्ते एकत्र दिले जाण्याची दाट शक्यता आहे लाडक्या बहिणींनो. बघा, हे सगळं पॉसिबल झालं आहे तुमच्यामुळे, तुमच्यामुळे लाडक्या बहिणींनो. जर तुम्ही इतका सपोर्ट केला नसता तर मी मुंबईला पोहोचलो नसतो. आणि मुंबई पोहोचता जेव्हा मी मॅमकडे आपलं मागणी पत्र दिलं, त्यांनी पहिलं स्टेटमेंट दिलं की 14वा आणि 15वा हप्ता आता महिलांना एकत्र देण्यात येणार आहे. आणि दिवाळीपासून 2100 रुपये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे लाडक्या बहिणींनो. दिवाळीपासून, दिवाळीमध्ये सुद्धा आपण 2 महिन्यांची मागणी केलेली आहे की दिवाळीचा महिना आणि त्याच्या पुढचा महिना एकत्र मिळावा, म्हणजे 4200 रुपये ही सुद्धा आपली मागणी होती. सोबतच लाडक्या बहिणींनो, मी एक मागणी केली होती की ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या, पहिलीच मागणी होती 12व्या आणि 13व्या महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या होत्या, त्यांना सुद्धा म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरचा असं करून 6000 रुपये द्यावे अशी सुद्धा मी मागणी मॅमकडे केलेली आहे. त्यानंतर ज्या महिनी जुलैमध्ये अपात्र ठरलेल्या आहेत त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा म्हणजे 4500 रुपये मिळावे.
आणि ज्या बहिणी ऑगस्टमध्ये अपात्र ठरणार होत्या त्यांची यादी आली होती त्या बहिणींना सुद्धा आणि सोबतच ज्या बहिणी पात्र होत्या यांना सुद्धा 3000 रुपये देण्यात यावे अशी मागणी मी केलेली होती आणि या मागण्या लाडक्या बहिणींना पूर्ण होणार आहे. तर म्हणून जर तुम्ही अशाच सपोर्ट करत राहिला तर लाडक्या बहिणींनो तुमच्यावर कधीच गदा येऊ देणार नाही, तुम्हाला कधीच अपात्र होऊ देणार नाही. मी GK academy तुमचाच किरण वानखडे. म्हणून लाडक्या बहिणींनो व्हिडिओला सपोर्ट करत चला, लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करा चॅनलला आणि तुमचं स्टेटस सुद्धा ठेवत चला. कारण आज सरकारने भलेही आपल्या मागण्या ऍक्सेप्ट केलेल्या असेल पण उद्या जाऊन या मागण्या त्या काय करू शकतात, अपात्र ठरू शकतात. म्हणून लाडक्या बहिणींनो तुमचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. तर चला पुन्हा मी तुम्हाला माझे फोटोज दाखवत आहे, सगळ्या मंत्री लोकांशी अधिकाऱ्यांसोबत बोललेल्या केलेल्या चर्चेसंबंधीचे सगळे व्हिडिओ सगळे फोटोज तुम्हाला येणार आहे. फक्त 1 ते 2 दिवसांचा थोडासा वेट करा, कारण की सगळं जे झालंय कॉन्फिडेन्शियल झालेलं आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो बिनधास्त राहा, तुम्हाला या वीकमध्ये किंवा पुढच्या वीकच्या पहिल्या 2-4 दिवसांमध्ये सगळे पैसे येईल, 14वा आणि 15वा हप्ता एकत्र मिळेल. चला तर लाडक्या बहिणींनो thank you की तुम्ही केलेल्या सपोर्टमुळेच मी मुंबईला पोहोचलो, अधिकाऱ्यांची भेट घेतली, मंत्र्यांची भेट घेतली आणि त्याच्यामधून हे सगळं शक्य झालं. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.